विश्वजननी विश्वमाता अवतरले मी त्रिभुवनी, अवतरले मी त्रिभुवनी, त्रिभुवनी. विश्वजननी विश्वमाता, विश्वजननी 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 विश्वमाता अवतरले मी त्रिभुवनी, अवतरले मी त्रिभुवनी, त्रिभुवनी. भक्ती कार्य सदा झटते, खरोखर भक्तांच्या कार्यासाठी जाते. भक्ती कार्य भक्ती कार्य भक्ती कार्य सदा झटते, धर्म कार्य सदा झटते. खरोखर धर्माच्या कार्यासाठी जाते. धर्म कार्य धर्म कार्य धर्म कार्य सदा झटते. विश्वजननी विश्वमाता, विश्वजननी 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 विश्वमाता अवतरले त्रिभुवनी, अवतरले मी त्रिभुवनी, त्रिभुवनी. भक्ती कार्य सदा झटते, भक्ती कार्य भक्ती कार्य भक्ती कार्य सदा झटते, धर्म कार्य सदा झटते. धर्म कार्य धर्म कार्य धर्म कार्य सदा झटते. विश्वजननी विश्वमाता, विश्वजननी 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 विश्वमाता अवतरले मी त्रिभुवनी, अवतरले मी त्रिभुवनी, अवतरले मी त्रिभुवनी. अरे वा, या लबाडाचा अवतार आणि
मृत्यू पाताळाता मंडप खालीला चारी विधा उदोरा माझी स्वर्ग मृत्यू पाताळाचा मंडप घातला चारी वेदांचा उदोरा माझी उदो उदो बोला
खरंच काय? मंगलमय आशीर्वाद.
उदो बोला
माझ्या नावाचा उदो प्रत्येक तुझ्याकरिता भरभरून मंगलमय आशीर्वाद.
सहस्र पुराणे अनुमती दे
खरंच की काय? सांगताना सांग.
सहस्र पुराणे सहस्र पुराणे सहस्र पुराणे अनुमती दे.
निश्चितपणे तुझी अनुमती.
आई तुझ्या नावाचा गोंधळ घाली गौरव.
माझ्या नावाचा गोंधळ बोला ना सांग.
आई तुझ्या नावाचा, आई तुझ्या नावाचा, तुझ्या नावाचा गोंधळ घाली स्वर्ग मृत्यू पाताळाचा मंडप घातला चारी वेदांचा उदोरा माझिया नारायण.
खरंच की काय? लबाडा.
स्वर्ग मृत्यू पाताळाचा मंडप घातला चारी वेदांचा उदोरा माझिया उदो उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला लक्ष्मी नारायण नारायण नारायण.
मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्ते. हे देवी आई लक्ष्मी माते, तुझ्या पवित्र आणि पूज्य चरणी या नारदाचा सतशा प्रणाम.
हा, इच्छित मनोरथा सफला संतु, सफला संतु, सफला संतु.
समाधान वाटले आई, तुझा आशीर्वाद मला मिळाला, मनाचं समाधान झालं, पण हवं तसं नाही.
हा, पण लबाडा म्हणजे बोलण्याचा मतितार्थ.
बोलण्याचा मतितार्थ एकच आई, तुझा आशीर्वाद मला मिळाला, पण साऱ्या भक्तांच्या जीवनात तू आशीर्वाद देण्यासाठी तू तत्पर होते.
हा, काय ते? हम्म हा हम्म निश्चितच. पण मला सांग नारदा, केवळ या मृत्यूलोकाच्या ठिकाणी साऱ्या भक्तांना आशीर्वाद देऊन केवळ या उंचशा टेकडीवरती केवळ केवळ मी ध्यानस्थ बसण्यासाठी तत्पर होत होते आणि काही क्षणाच्या दिशातात केवळ तुझी पावले इथपर्यंत वळली का आणि कशासाठी?
काय ते? हा हा हो आई, म्हटलं तर सहज, नाही तर मुद्दाम.
हा, गोंधळ मतिनार्था.
म्हणून माझं आगमन तुझ्यापर्यंत झालं.
हा
आई म्हटलं तर सहज मी का म्हणालो, म्हटलं तर सहज का आलो, तर तुझा आशीर्वाद मिळायच्या हेतून मिळेल या हेतून म्हणून तशा प्रकारे तुझा आशीर्वाद मला मिळाला.
हा हम्म
मुद्दाम का आलो तर आई झोपली असशील तर जागे हो, आणि म्हणून तुझ्यापर्यंत आलो.
नारदा थांब, मुखातील शब्द मुखात ठेव.
गाणी कशा?
अरे मला सांग, सारे देव देवता जर का गार निद्रास्थ जर का गेले असतील ना, ते विश्व क्षणार्धाच्या विषार्धात केवळ लयाला जाईल याची कल्पना तुला पण आहे.
हा बरोबर
पण मला सांग, तुझ्या बोलण्याच्या मुखात मुखातून शब्द बाहेर पडले, आई झोपली असतील तर जागी हो का आणि कशासाठी काय सांगतो?
बरोबर आहे. काय ते? हा याच्याही मुळाशी कारण आहे.
याच्या मुळात कारण काय ते?
आई मला सांग, माझ्या दोन प्रश्नांची उत्तरं तुझ्याजवळ मला मिळेल.
तुझ्या दोन प्रश्नांची उत्तरे या मातेनं द्यावी, चिंता
हो
आता राजा
नसावी. पण ते
आई,
भिकारीचे काम करतलो बघ.
कोणते प्रश्न?
तुझ्या या विश्वात अखंड भक्त आहेत, त्या प्रत्येक भक्तांच्या जीवनात सुखाची प्राप्ती आई तुम्ही घडवून देण्यासाठी म्हणून तत्पर होतात.
हा हम्म निश्चितच आम्हा देवतांचं कर्तव्य ते.
मग आई तुमच्या देवतांच्या मुखातून निघालेले बोल आम्ही देवी कसोटीचे कडे, आणि तशा प्रकारे एखादा जर भक्त कसोटीला खऱ्या रीतीने उत्तीर्णता त्याने प्राप्त केली असेल तर त्याच्या जीवनात आम्ही सुखाची प्राप्ती घडवून देतो.
हा निश्चितच. हा हेही सत्य.
हे तुमच्या मुखातून निघालेले बोल.
हो, काय ते?
पण आई, पण असं जरी असलो तर एखादा भक्त जर खऱ्या रीतीनं कसोटीला उत्तीर्णता प्राप्त करून झाला
हम्म हा हा
माहित आहे पालखीत जायची.
असेल तर त्या भक्ताच्या जीवनात आई तुम्ही सुखाची प्राप्ती करून देणार की दुःखाची?
व्हाळात डुबकी मारायची, आंघोळ करायची, गप खायचं.
मला सांग रे नारदा, सुखम नंतर दुःखम, दुःखम नंतर सुखम, हे प्रत्येकाच्या जीवनात येतच असतं.
काय ते? बरोबर आहे. होय ना?
आणि म्हणून सुख आलं म्हणून हुरळून जाऊ नये आणि दुःख आलं म्हणून ते रडत बसू नये. त्याला केवळ त्याचा संवाद केला पाहिजे आणि तेच कर्तव्य प्रत्येकाच्या जीवनात येते. मग मला सांग, असं कोणता भक्त माझाही जेणेकरून त्या भक्ताच्या जीवनात अरिष्ट निर्माण झाले?
काय ते? आई मला सांग, ही तुम्ही भक्तांची ब्रिदावळी जी अर्पण केली ती का आणि कशासाठी?
काय ते? हा भक्त रक्षणाची विध विधावली आम्ही आमच्या कंठाशी धारण केली.
तुम्ही तुमच्या कंठात
भक्तांचं रक्षण करणे हेच आमचं उदात्त हेतू ना, केवळ भक्त रक्षणाची विध विधावली आम्ही आमच्या कंठाशी धारण केली.
हा
मला सांग, का म्हणून ती भक्त विधावली तोडण्यासाठी तू सांगतोय?
काय ते? आई याच्याही मुळाचे कारण आहे.
हम्म याच्यामुळे असे कारण
माझ्या मुखात अशा प्रकारचे बोल बाहेर पडतायत.
कोणती?
आई जर भक्तांचं संरक्षण किंवा तुम्हाला जर करायला जमत असेल तर आई कंटिन्यू भक्तांच्या संरक्षणात तुम्ही ब्रिदावळी अर्पण केली आहे, ती ब्रिदावळी सोड, नाही तर काय ते?
हा हा थांब म्हणजे नाथा, मुखातील शब्द मुखात ठेवण्यासाठी तत्पर हो.
का आणि कशासाठी?
सर तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले.
हो
जर का भक्तांचं जर का रक्षण करता तुम्हाला जर देवता नाही नसतील, भक्त रक्षणाची विधावली तोडण्यासाठी नाथा, याच्या मुळाशी कारण काय?
हा आई याच्याही मुळाचे कारण तुम्ही देवदेवता.
आम्ही कोणत्या प्रकारे?
हो याच्याही मुळाचे कारण तुम्ही देवात, पण ते कोणत्या प्रकारे?
हा कोणत्या?
आणि मला सांगा, नीलनगरीचा राजकर्ता स्वानंद हा कुणाचा भक्त?
काय ते? हा केवळ माझा भक्त.
तुझा भक्त.
हो,
कळू लागल्या दिनापासून तुझी एक कल्चर भक्ती गेली.
निश्चितच.
मग त्या भक्ताच्या जीवनात तू सुखाची प्राप्ती करून देणार की दुःखाची?
हे नाथा, प्रत्येक भक्ताचे केवळ सुखात, प्रत्येक भक्ताला सुखाची प्राप्ती करून देण्यासाठी आम्ही देवता तत्पर ठरलो.
हा हा काय ते?
मग मला सांग, त्याच्या जीवनात केवळ सुखाची प्राप्ती घडण्यासाठी आम्ही तत्पर ठरलो. मला सांग, माझा भक्त सुखी आहे काय ते?
आई तुझा भक्त सुखी आहे.
हो, काय ते?
आई मला सांग, तुमच्या मुखातून देवतांच्या मुखातून निघालेले बोल आहेत, देव आम्ही कसोटीचे कडे.
निश्चित आहोत आम्ही कसोटीच्या इकडे.
आणि मला एकच सांगा, मला एकच सांगा, देवतांनी जरूर भक्तांची कसोटी करा घ्यावी, पण शेवटच्या क्षणापर्यंत घेऊ नये.
काय ते? हा नारदा,
तो मरणाच्या उंबरठ्यावर आहे, आज त्याच्या जीवनात दुःख निर्माण झालंय, मग ते दुःख येईपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत भक्तांची कसोटी घेऊ नये आई मला वाटतं.
हा हम्म नारदा, उगाच एक शब्द उच्चार ठेव.
हा
माझा केवळ क्रोध अनावर होतो एवढं लक्षात ठेव. माझ्या भक्तांच्या रक्षणासाठी आज चक्रभक्ष घेतलंय. त्या चक्रभक्षाच्या साहाय्यानं कुणी असू दे संहार केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेव.
मग त्या जगभक्षाच्या साह्यानं आई तू कोणाचा घात कर, तिथे करकटा राक्षसी तत्पर झाली आहे.
हा
त्या करकटा राक्षसीनं आई तुझ्या भक्ताच्या जीवनात हाहाकार माजविलाय. सांग आता तू काय करशील?
माझ्या केवळ भक्ताचा नाश सहन करण्यासाठी ती करकटा निर्माण झाली.
हा
त्या करकटेचा सेवन करण्यासाठी ही आदिशक्ती, ही माया विश्वाची ज्ञान
पण हा हा थांब म्हणतोय, थांब.
का माझा मार्ग तू का रोखण्याचा झाला?
कुठं निघालीस? याच्याही मुळाशी कारण आहे.
याच्यामुळे असे कारण आहे?
तुझा मार्ग मी रोखला ह्याच्याही मुळाशी कारण आहे.
असं कोणतं कारण आहे?
आई माझ्या मुखातून निघालेले बोल, भक्तांवर संकट आणि ते कोणी आणलं तर कर्कटा राक्षसीनं असं म्हणता क्षणी उचलत्या पावलाने निघाली.
हा निश्चितच.
पण का रोखलाय मार्ग माहितीये का आई?
का?
त्या तिथपर्यंत तू न जाता मला सांग, अनेक भक्तगण तुझ्या या राज्यात आहे, होय ना?
हा निश्चितच. आला माझ्या ध्यानी नारदातला काय म्हणायचे केवळ या मातेला, हा
तुझ्यापर्यंत मानसपुत्र आहे, त्या मानसपुत्राला एकाला हाक देण्यासाठी तत्पर हो.
मानसपुत्राला नारदा तू सांगतोस म्हणून याच वेळी माझा बाळ वीर वीरभद्र नाही,
हो हा काय तर तो कशाला म्हाताऱ्याला मारायचा आहे तर हा
तो नाही, मुळीच नाही, माझा बाळ सुदर्शन. हा या सुदर्शनाला हाती निश्चितच सुदर्शन येईल.
त्याने तुझ्या पतिमय परमेश्वराच्या हस्तामध्ये त्याने स्थान निर्माण केलं, तो म्हणजे सुदर्शन.
हा निश्चितच.
त्या सुदर्शनाने तुला तुला हाक देण्यासाठी तत्पर हो.
हम्म यावेळी कोण रे बाळ सुदर्शना कसा?
मातेने दिलेले कर्तव्य परिपूर्ण करता असते वेळी मातेची हाक ऐकू आली की बाळ सुदर्शन तिच्या असेल कसं आहे, याच्याचसाठी आपल्या आलेली जाणीव मातेला करून द्यावी. त्यात नंतर पुढील कर्तव्य. आई, तुझा बाळ सुदर्शन तुला नमस्कार करतोय.
हा शुभम भवतु, विजयी भव, विजयी भव.
नारायण
अरे देवर्षी गुरुमाऊली, हा सुदर्शन तुम्हाला पण नमस्कार करतोय.
हा अरे वा, आहे मंगलमय सास्वार.
आई, तू दिलेला कर्तव्य परिपूर्ण करता असावी.
हा
एक एक हाक देण्याचं कारण कोणतं?
मला सांग रे बाळा, जर का या जर का मातेवर जर का अनिष्ट आला असेल तर तू काय करशील?
हा काय माते?
हा म्हणजे जागच्या जागी स्थिर हो.
आई
हा,
तर काय त्यात मस्तकाला लावून मिळली, रागाने लालबुंद जाऊन जात होता.
तू बोलली,
बरं झालं थांबविलं असते.
पण कारण काय?
यालाही तशाच प्रकारचं करण आहे.
असं कोणतं माते?
ऐक हे नारदा,
हा
काय ते?
पुढील मार्ग याला सुचव सुचवण्यासाठी तू सज्ज हो.
मग मला सांग रे, आईचे भक्त तुझे कोण?
हा, जे आईचे भक्त ते माझे भक्त.
हा होय ना, ते आईचे भक्त हे तुझे भक्त नव्हे तर बंधुप्रमाण आहेत.
होय होय होय, बरोबर आहे.
होय ना, भगिनी समान आहे. मग मला सांग रे, तुझ्या जर बंधूंवर जर संकट निर्माण आलं असेल, सांग तू काय करशील?
हा, फक्त त्याचा नाव होतो, पण जात नाही आम्ही त्याचा शेवट करीन.
वा, समाधान वाटतंय.
हे सुदर्शन, ऐक.
आई
आई, योग्य त्याला प्राचरण केलंय.
हा, निश्चितच.
आता पुढचा मार्ग मी त्याला सांगतो.
हे नारदा, ऐक म्हणते, त्याला जे काही कथन करायचे ते मी कथन करणार नाही.
हा काय ते? हा
का माहितीये का?
का
जर का रागानं लालबुंद जर का झाला असेल, तू बाजूला उभा राहा, तुझं काही खरं नाही.
हो, माझं खरं नाही.
हा, याच्यासाठी हे सुदर्शन, यावेळी करकटा नावाची करकटा नावाची व्यक्ती, याच व्यक्तीनं माझ्या भक्तांचा नामक क्षय करण्यासाठी तत्पर ठरला.
आई हा हा,
याच्यासाठी त्याच कर्कटेचा शेवट करण्यासाठी मी तुला हात दिले.
मग आई हा तुझा बाळ तुला वचन देतो, जी कल्पना तुझ्या कुठे असेल तिचा शेवट करीन.
हा हा, आहा
निघालो.
आहा, हे नारदा, काय ते हे काही
आई, नगारा तापविल्याची आवाज होतोय. हे नाही आई, हा नगारा तापलेला आहे, असाच पेटत राहिला हवाय.
हा, पण मला सांग.
आई, हा गेलाय खरा, पण हा गेलाय.
हा, हम्म,
येते वेळी थंड आला, जाता वेळी जाते वेळी रागाने लाल बुंद.
हे नारदा, हे नारदा, तुला काय वाटलं?
काय ते काय झालं?
माझ्या बाळावर तुला विश्वास नाही, त्याच्या पराक्रमावरती तुझा विश्वास नाही.
विश्वास नाही. आई, भक्तांना संकट निर्माण झाले आणि ते संकटाचं दुरापास्त करणं हे तुझं कर्तव्य आहे.
हे नारदा, हा, निश्चितच
त्यामुळे विलंब नकोय, तू म्हणतोय.
याच्यासाठी दृश्य दृश्य आपण हे.